पण या चित्रपटामध्ये मालवणी भाषा त्याचा वापर केलेला आहे, त्या संवादांमध्ये आहे, ते कशा पद्धतीनं कलाकारांच्या तोंडी अगदीच ते स्वच्छ पद्धतीनं जाणवता येतं?
हो. हां, आम्ही प्रयत्न केला आणि सगळ्यात मोठी जबाबदारी ही होती की सिनेमा सिंग साऊंड आहे, त्यामुळे असं नाही की ठीक आहे डबिंगला करून, नटरंगच्या वेळी थोडं तसं झालं होतं की आपण डबिंगला करून घेऊ ते,
प्रयत्न केला. हो हो.
अच्छा.
पण इथे तर खूपच जबाबदारी. त्यामुळे दिलीप काकांनी मला पकडून ठेवलं होतं. पहिल्यांदा असं होतं की मी शूटिंगला जवळ
<laughs>
अच्छा.
20 एक दिवस होता.
20 एक दिवस कोकणात होतो आणि ते सतत, आणि ते खूप हे असल्यामुळे प्रत्येक वाक्य बोलल्यावर ते आधी दिग्दर्शकाकडे आधी माझ्याकडे बघायचे,
हम्म.
नाही, आणि आमच्याकडे ना आम्हाला म्हणजे आमच्याजवळ जबाबदारी दोन प्रकारची होती.
ते
हम्म.
एक काय होतं, जसं गुरुदादाला आधी पण अनुभव आलेत की तुम्ही पूर्ण, आम्ही दोघेही मालवणी होतो, आम्ही मालवणी भाषा पूर्ण वापरू शकतो.
हम्म.
पण प्रश्न असा होतो की मालवणी भाषा महाराष्ट्रात सगळीकडे समजली जाईल का?
कळेल की नाही
मग असा कुठेतरी एक विचार प्रवाह असतो की मग तुम्ही मालवणीत करू नका, लोकांपर्यंत पोहोचणार नाही.
हम्म. हम्म.
पण मालवणीची जी गोडी आहे ना, ती पण लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे गुरुदादासाठी हे संवाद लिहिताना ही एकदम तारेवरची कसरत होती की ते मालवणी पण लिहायचे संवाद, पण ते इतके सोपेही असायला हवेत की ते सगळ्यांना समजतील.
पूर्ण.